हा व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त तोच बघू शकेल जो खरोखरच पंच्याण्णव टक्के मिळवण्याबाबत सिरियस आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुला चार जबरदस्त प्रॅक्टिकल लेसन सांगणार आहे. जर हे प्रामाणिकपणे तू फॉलो केलेस तर खरंच तुझ्या मार्क्समध्ये वादळ घडवशील. आता बघ, तुझ्या हातात एक लक्ष आहे पंच्याण्णव टक्के आणि रोज सकाळी तुझ्यासमोर दोन ऑप्शन्स असतात. एकतर पूर्ण दिवस केअरफुली कॉन्शियस राहून अभ्यास करायचा किंवा मनाच्या मर्जीप्रमाणे वेळ घालवायचा. लक्षात ठेव, जर मनाच्या मर्जीने दिवस घालवलास तर काही मिळवू शकणार नाहीस, कारण मनाला नेहमी तेच आवडतं ज्यात कमी मेहनत आणि जास्त मजा असते. महिने कसे गेले ते समजलं नाही, उरलेला वेळ सुद्धा पटकन निघून जाईल आणि मग ठरव राहिलेला वेळ मॅनेज करून टार्गेटपर्यंत पोहोचायचं आहे का. आणि हो, अजून पॉवरफुल व्हिडिओसाठी लगेच सबस्क्राईब कर, नाहीतर पुन्हा डिस्ट्रॅक्ट होशील, कारण सोल्युशन फक्त याच यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. नंबर वन, डीप फोकसची प्रॅक्टिस. तुला माहीत आहे का, टॉपर होण्याचं पहिलं रहस्य म्हणजे डीप फोकस. अनेक जण अभ्यासाला बसतात पण त्यांचं मन दुसरीकडे असतं किंवा ते प्रत्येक दहा मिनिटांनी मोबाईल बघतात किंवा कधी एक विषय तर कधी दुसरा विषय हातात घेतात. आजपासून चॅलेंज घे, रोज किमान दोन तासांचा डीप सेशन कर, नंतर हळूहळू तो वाढवत जा. हे सेशन तुला पंच्याण्णव टक्केच्या जवळ नक्कीच घेऊन जातील. आणि हो, स्टॉप वॉच वापर. स्टॉप वॉच फक्त अभ्यास करताना सुरू असेल तेव्हा तुला त्यावरून लक्षात येईल की तू खरंच किती वेळ अभ्यास करतोयस. लक्षात ठेव, डीप वर्क आणि डिस्ट्रॅक्शन कधीच एकत्र राहू शकत नाहीत आणि जिथे फोकस आहे तिथे मोबाईल नाही. म्हणून ह्या दोन तासात मोबाईल, सोशल मीडिया पूर्णपणे विसरून जायचं. पहिला आठवडा दोन तास, दुसरा आठवडा तीन तास, तिसरा आठवडा चार तास असं वाढवत न्यायचं. एका महिन्यात जर तू रोज पाच सात तास डीप सेशन्स करू लागलास ना तर खरंच गेम चेंज होऊन जाईल. मग स्वतःलाच विचार, मी रोज किती डीप सेशन्स करतो, उत्तर तुलाच सापडून जाईल. नंबर टू, कन्सिस्टन्सीची प्रॅक्टिस. दुसरं रहस्य म्हणजे कन्सिस्टन्सी. टॉपर लोक जन्मतः टॉपर नसतात, ते रोज अभ्यास करतात म्हणून ते टॉपर बनतात. कधी सहा तास, कधी आठ तास, कधी दहा तास, पण ते रोज स्टडी करतात. कासव ससा गोष्ट तू नक्कीच ऐकली असशील. कन्सिस्टन्सीमुळेच कासवाने सशाला हरवलं होतं. जर तू डेली काही तास फोकसने बसला तर हळूहळू अभ्यास तुझ्या सवयीत जाईल, नाहीतर सोशल मीडिया, गेम्स याची ॲडिक्शन तर नक्कीच होऊन जाईल आणि नंतर हीच ॲडिक्शन तुझी डोकेदुखी ठरेल. म्हणून लक्षात ठेव, मेहनत करणारा कधी दुःखी होत नाही. म्हणून आजपासून कन्सिस्टन्सीने अभ्यास सुरू कर. नंबर थ्री, सर्व विषयांवर लक्ष म्हणजेच बॅलन्स. इथे जास्तीत जास्त स्टुडंट चुकतात. समजा तू रोज सहा तास अभ्यास करतोस पण सगळा वेळ फक्त दोन तीन हार्ड सब्जेक्टला देतोस आणि बाकी इझी सब्जेक्टला हातही लावत नाहीस. असा विचार करतोस की एक्झामच्या आधी थोडं वाचलं तर हे सगळं होऊन जाईल. पण लक्षात ठेव, पंच्याण्णव टक्के सगळ्या सब्जेक्टमधून मिळतात, फक्त दोन विषयात शंभर आणून उपयोग नाही. जर बाकी विषयात चाळीस पन्नासवर थांबलास तर अवघड होऊन जाईल. म्हणून स्ट्रॅटर्जी अशी ठेव, हार्ड सब्जेक्टला थोडा जास्त वेळ, इझी सब्जेक्टला थोडा कमी, पण एकदम इग्नोर करायचं नाही. सगळ्या सब्जेक्टला महत्त्व द्यायला हवं, तेव्हाच पंच्याण्णव टक्के शक्य आहे. नंबर फोर, कमिटमेंटची प्रॅक्टिस. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं रहस्य कमिटमेंट. याचा अर्थ छोट्या छोट्या गोष्टींनी स्वतःला वचन द्यायचं. उदाहरणार्थ, पुढचे दोन तास मी फोकसने अभ्यास करणार, मग टायमर लाव आणि ते पूर्ण करून टाक. किंवा आज पाच तास अभ्यास करणारच आणि कसली एक्सक्युजेस न देता ते पूर्ण करून टाक. मोठे मोठे नाही, परंतु छोटे छोटे चॅलेंजेस घे आणि रोज कंप्लीट कर. हे चॅलेंजेस तुला कम्फर्ट झोनच्या बाहेर काढतील. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, ज्या गोष्टी आपण रिपीटेड करतो त्याची ताकद वाढते. जर चुकीच्या गोष्टी रिपीटेड केल्यास तर चुकीच्या दिशेला जाऊ आणि योग्य गोष्टी रिपीटेड केल्यास तर योग्य दिशेला जाऊ. तर लक्षात ठेव, डीप फोकस, कन्सिस्टन्सी, सर्व विषयांवर लक्ष आणि कमिटमेंट ह्या गोष्टी तुला नक्कीच पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत घेऊन जातील. आणि हो, आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांग. व्हिडिओ आवडतो लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.